I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आजचा व्हिडिओ काढायचा विषय असा की आम्ही श्रीला खाली खेळायला घेऊन गेलो ना सगळ्यां, म्हणजे तिच्याकडं पण ते छोटीवाली सायकल आहे. सायकल म्हणजे ते छोटं नाही का गाडा आहे डोरीमॉनचा, तिच्या आजी आजोबांनी दिलेला. पण आता श्री काय करते, ती नको म्हणतीये, तिला सायकल हवी. तर खाली गेलो होतो, इतकी रडत होती, म्हणजे ताईंच्या घरनं आलो आम्ही, थोडा वेळ थांबलो होतो, एवढी रडली एवढी रडली की मापाच्या बाहेर. मग आम्ही घरी आल्यावर असं ठ म्हणजे नाही का ती आज काकाचा फोन आला, ती रडत होती. मग ते ताईंच्या इकडं पण सायकलच मागत होती. आता तिला जरा थोडं थोडं बोलता येतं, त्यामुळं आता हट्टीपणा तिचा खूप वाढलाय. आणि लहान मुलं म्हटलं तुम्हाला तर माहितीच आहे की पाहिजेल म्हणजे पाहिजेलच. तर आज श्री सारखी सायकल पाहिजेल सायकल पाहिजेल. मग तिच्या आजीनं आत्ता जस्ट फोन केला होता, तर म्हटल्या त्या सायकल त्याला तिला सायकल घेऊन या. आता त्या तर नाही आहेत, पण त्यांच्याकडूनच तिला. हे श्री बघा, काय आणायचं श्री, काय आणायचंय? सायकल आणायची, सायकल आणायची नको ना,
नको नको.
दीदीने दिली नाही तिथं. म्हणजे आमच्या इथं खाली श्रीपेक्षा थोडीशी एक दोन वर्षांनी मोठी आहे मुलगी, तिच्याकडे सायकल आहे. मग तिची सायकल मागत होती, ती सांगते सगळ्यांना की मला दीदीने सायकल दिली नाही, दीदीने सायकल दिली नाही. मग आता खूप उशीर झालाय, दोघांना उपवास पण होता, श्रीच्या पप्पांना सुट्टी आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. पण असं ठरवलं की बाबा ती एवढी रडती ना, तर आपण जाऊन सायकल घेऊन येऊ. उद्या जायचं ठरलं होतं, पण जाऊ दे म्हटलं आत्ताच घेऊन येऊत का, तर उद्या पण त्यांना सुट्टी नाही आहे. तर आमचं तयारी चालू आहे, त्यांचे आवरायचं चालू आहे अजून की निघायचंय. म्हटलं आठ वाजले तोपर्यंत सायकल घेऊन या, आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करता येईल.
किती वाजले?
किती वाजलेत?
बंद टाइम.
तर चला मग घरात निघतो, खूप उशिरी होईल नाही तर. आम्ही शॉपमध्ये आलो तर तयारी चालू आहे, कुठली घ्यायची कुठली नाही. श्री बघा आमची
बस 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 बस.
बसून बघतीये कुठली घ्यायची, बघू आता.
प्यारा प्यारा.
इथं खूप सारे इथं कुठली घ्यावं ते नाही समजत, बघू आता. इकडे पाठी मागं पण आहेत, माझ्यावरती पण आहेत. आणि ही बसली बघ.
बोलने वाला तो तीन मिनट ही देखने का, दूसरा कुछ नहीं होता ना मेरी
उतरू नको श्री, बस त्याच्यात बस. ते घ्यायचंय, थांब दोन मिनिट. हा हो हो घेऊ घेऊ.
अरे ये मेलिया.
काय व्यवस्थित लावली नाही त्यामुळे घेतली नाही. तर दुसरीकडे हे बघा शॉप आहे, तिथं आम्हाला त्यांनी व्यवस्थित बजेट लावलं, म्हणजे नाही का व्यवस्थित किंमत लावली आणि आम्ही फायनली इथंच घेतली. का तर म्हणलं आता जर फिरायचं म्हणलं ना खूप टाईम होईल, का तर दहा वाजले होते, तर घेतली. ही बघा आमची हिरोईन कशी ॲक्टिंग करते. स्क्रू तिला म्हटलं मी स्क्रू काढते का काय तू, तर सगळे हसत होते. आम्हांनी खूप छान जोडू लागितलं, का तर आम्हाला पण एवढं त्यातलं काय समजत नाही, पण आम्हाला खूप सारे माहिती आहे. आता आजकालच्या मुलांना खूप माहिती असती. तर त्याने खूप छान सायकल जोडली सगळी पूर्ण, का तर सगळे पार्ट एक एक होता, त्याने तो सगळे पार्ट एक बघून मोबाईलमध्ये नाही का व्हिडिओ बघितला आणि सगळे पार्ट जोडून टाकले.
आणि हे स- अमूल्याच्या हातामध्ये आहे ते तिच्या सीटला लावायचं होतं, का तर त्याच्यावर नट वगैरे होते, ते टोचू वगैरे नाही म्हणून होतं. तर श्रीचा गोंधळ चालला होता, माझी सायकल कधी जोडायची कधी नाही, तर ते एक एक पार्ट घेऊन मस्त फिरत होती.
इकडे फिरव या साईडला.
हम्म.
इथलं पण फिरतंय.
हा का?
आता आता टाइम झाले.
ती सुरती नको. बुडा दिला बुडा दिला ಅನ್ನ ಸರ ಕೊಂಡು ಹಾ ಆದ್ ನೋಡ ಅನ್ನ ಸರ.
टाइम झाले वाटतं.
त्या दिवशी तर सायकल जोडायला खूप उशीर झाला होता. मग तिला दुसऱ्या दिवशी मी सायकल खेळायला खाली घेऊन गेले, तर इतकी नोटंकी ना नीट बसत नव्हती. बघा ना कशी मागं झोपली होती मस्त, पाठीमागे हात वगैरे ठेवून, इतकं नखरे की मापाच्या बाहेर. खुश तर खूप होती. तर आम्ही कालच सायकल घेऊन आलो होतो. पूजा करणं काय झालं नाही. श्रीच्या पप्पांना पण सकाळी लगेच ऑफिसला जायचं होतं आणि रात्री पण आम्हाला साडे अकरा बारा वाजले होते सायकल ते जोडायलाच, का तर तिथून आम्ही जोडून आणली नव्हती टू व्हीलरवर श्री आम्ही, आणि त्यामुळं ते बॉक्समध्येच घेऊन आलो, परत जोडलं वगैरे. त्याच्यानंतर म्हटलं आता दुसऱ्या दिवशी श्रीच्या गाडीची पूजा करावी, का तर छोटी जरी असली तरी तिच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. आता आपल्याला पण नाही का आता गाडी वगैरे घेतल्यावर किती खुशी होती, तसंच तिला पण तेवढीच खुशी आहे. आता ते दिवसभर आम्ही बघितलं ना तर असं चालू आहे तिचं की जेवण सुद्धा ती त्यातच बसून करते, जोपर्यंत नवीन आहे सायकल तोपर्यंत ती तसंच करणार आहे.
श्री
तर म्हणलं त्याची पूजा केली नाही, तर म्हणलं ह्यांना पूजा आपण करू त्या सायकलची, का तर लहान आहे पण ठीक आहे, आपण नवीन आहे घरात छोटासा फॅमिली मेंबर आहे आमच्या आल्याला. आता तिच्या पप्पाची गाडी गावाला तर आहेच, पण ही तर दुसरी गाडी झाली आमच्यापाशी आता श्रीची धरून सायकल. तर चला मग मी पूजा करून घेते. श्री तर लय खुश आहे, ती लॉलीपॉप खात बसले. तर चला पूजा करून घेऊ.
होल्ड ऑन. श्री बस बस गाडीमध्ये चल भाभी चल चल. काय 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 झालं काय झालं दाखव इकडे, दाखव बाबाकडे, दाखव बाबाला काय झालं.
चला पूजा करते, बस त्यात त्यात बस. छोटस स्वस्तिक काढू का हो?
यो पोरगी.
तुझी पण करू. बस त्यात त्यात बस, त्यात बस तू पण. हा अशी बस. अरे हळू. हा इकडे बघ. हम्म
श्री इकडे बघ बाबाकडे.
आमची छोटीशी लक्ष्मी.
श्री, श्री बाबाकडे बघ ग.
बाबाकडे बघ, बाबाकडे बघ ना, बाबा फोटो काढतात आपला.
श्री इकडे बघ बाबाकडे.
बाबाकडे बघ, बघ ना.
अय बाबाकडे बघ श्री. हो कोण आहे? अय्यो
धर साखर.
हा का?
आ साखर नाही, तांदूळ टाकला तिथं. टाकू बरं टाकते. हा काय भेटते? बस झालं आता. आता मी तुझी आरती करते सायकलची पण. छान रे. हम्म, धरा. हा धरा. खायचंय हे साखर आहे, खायची असते, नाही टाकायची. मग जा, मग राहू दे. नाही. हा, मम्माला किशी दे, मम्माला किशी दे आधी. पी दे मम्माला, मम्माला पी दे ना. हा तिथं बी टाकलं. पी दे मम्माला, मम्माला पी दे. नो नो. पूजा करून झाली आहे तर सॉरी, सायकलची पूजा करून झाली आहे.
सायकलची यार गाडी होती.
ते काय झालं जरा कन्फ्युजन झालं का तर मी खाली गेले होते, श्रीचे पप्पा दूध विसरून आले होते. तर
काय यार कसं काय बोलते तू, कसं काय येतं काय ग बसाव?
अगं बसाव, चुकून आलं गाडीवर.
गाडी का? गाडी ती कसली गाडी?
श्रीसाठी गाडीच आहे आमच्या ती.
श्री ती गाडी का?
श्री काय आहे ते?
साय सायकी ना, सायकी काय?
तर चला मग केले आता उद्घाटन तिचं, तर ऑलरेडी तिने केलं होतं, खेळतच होती. तर पूजा वगैरे तर झाले मगाशीच. तर खूप सारं प्रेम आणि खूप सारा आशीर्वाद असाच राहू द्या. तर परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय, गुड नाईट.